राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं बुधवारी सकाळी बारामती येथे विमान अपघातात दुःखद निधन झालं. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचार सभेसाठी जात असताना बारामती विमानतळावर लँडिंग दरम्यान त्यांचं विमान कोसळलं. खराब दृश्यमानतेमुळे धावपट्टीवर उतरण्याचा दुसरा प्रयत्न करत असताना विमान घसरलं आणि भीषण आग लागली. या अपघातात अजित पवार यांच्यासह त्यांचे सुरक्षा रक्षक Vidip Jadhav, pilot captain Sumit Kapoor, captain Shambhavi Pathak, flight attendant Pinky Mali अशा पाच जणांचा मृत्यू झाला. अजितदादांच्या पार्थिवावर उद्या गुरुवारी सकाळी अकरा वाजता विद्या प्रतिष्ठानच्या मैदानावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. दरम्यान या घटनेमुळे राज्यात तीन दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाने महाराष्ट्र शोकसागरात बुडालेला असतानाच अपघातग्रस्त विमानाचे मालक व्ही के सिंग यांनी खळबळजनक दावा केलाय. विमानात कोणताही तांत्रिक बिघाड नव्हता असं स्पष्ट करत सिंग यांनी या भीषण दुर्घटनेचे खापर थेट वैमानिकांवर फोडले. व्ही एस आर एव्हिएशनचे मालक सिंग म्हणाले की विमान सुस्थितीत होतं आणि कमी दृश्यमानतेमुळे हा अपघात झाला असावा. धावपट्टी बदलण्याचा निर्णय वैमानिकांचा होता आणि रनवे न दिसल्याने ही चूक घडली असा प्राथमिक अंदाज त्यांनी व्यक्त केला. कॅप्टन सुमित कपूर अनुभवी असूनही ही दुर्घटना घडल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. सिंग यांच्या या विधानामुळे आता नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. या अपघाताबाबत घातपातासह अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. या प्रकरणी आता डी जी सी एकडून चौकशी करण्यात येते. पुणे जिल्ह्यातील बारामतीजवळ बुधवारी सकाळी झालेल्या भीषण विमान अपघातात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं दुःखद निधन झालं. या घटनेने संपूर्ण देशात खळबळ माजली असून महाराष्ट्र सरकारने राज्यात तीन दिवसांचा शोक जाहीर केलाय. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी या अपघातावर संशय व्यक्त करत सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. केंद्रीय तपास यंत्रणांवरील विश्वास उडाल्याचं सांगत त्यांनी राजकीय नेत्यांच्या सुरक्षेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनीही या मागणीला पाठिंबा दिला असून नेत्यांच्या प्रवासादरम्यान होणाऱ्या अशा अपघातांची चौकशी होणं गरजेचं असल्याचं म्हटलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अजित पवार यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त करताना हा राज्याचा मोठा तोटा असल्याचं म्हटलं आणि या प्रकरणाच्या सखोल चौकशीचं आश्वासन दिलंय.
जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी येत असताना झालेल्या भीषण विमान अपघातात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अकाली निधन झाले. या हृदयद्रावक घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला असून राजकीय वर्तुळात मोठी शोककळा पसरली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांना फोन करून त्यांचं सांत्वन केलं आणि अजितदादांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलंय. अजित पवार हे तळागाळातील लोकांशी नाळ जोडलेले कर्तव्यदक्ष जननेते होते, अशा शब्दात पंतप्रधानांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. दरम्यान शरद पवार यांनी तातडीने बारामती गाठून अपघातस्थळाची माहिती घेतली. उद्या सकाळी अकरा वाजता बारामती येथील विद्या प्रतिष्ठानच्या मैदानावर अजितदादांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार असून यावेळी राज्यासह देशातील बडे नेते तसेच सर्वच क्षेत्रातील दिग्गज उपस्थित राहतील. आधार कार्ड धारकांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. यू I D A आयने आपले नवीन अधिकृत ॲप लॉन्च केले असून यामुळे आता मोबाईल क्रमांक आणि पत्ता अपडेट करण्यासाठी आधार केंद्रावर जाण्याची गरज नाहीये. तसेच हे ॲप सुरक्षित ऑफलाईन पडताळणीची सुविधा देतं, ज्यामुळे हॉटेल चेक इन किंवा सिम कार्ड खरेदी करताना आधारची फोटोकॉपी देण्याची जोखीम आता संपणार आहे. वापरकर्ते सुरक्षित क्यू आर कोडद्वारे आपली ओळख पटवू शकतात. गुगल प्ले स्टोअर आणि ॲपल ॲप स्टोअरवर उपलब्ध असलेल्या या ॲपमध्ये एकाच फोनवर कुटुंबातील पाच सदस्यांचे प्रोफाईल ठेवण्याची सोयही देण्यात आली आहे. यामुळे आधार व्यवस्थापन अधिक सुरक्षित आणि सुलभ झालंय. आधार या नावाने हे ॲप असून लगेच डाउनलोड किंवा अपडेट करा. भारतीय शेअर बाजाराने सलग दुसऱ्या दिवशी आपली तेजी कायम राखत बुधवारी गुंतवणूकदारांना मालामाल केलंय. जागतिक बाजारातील सकारात्मक संकेत आणि भारत युरोपियन युनियनमधील व्यापार कराराच्या वृत्ताने बाजारात उत्साहाचं वातावरण दिसून आलं. दिवसभराच्या व्यवहाराअंती बी एस ई सेन्सेक्स चारशे सत्त्याऐंशी अंकांच्या वाढीसह ब्याऐंशी हजार तीनशे चव्वेचाळीसवर स्थिरावला, तर निफ्टी एकशे सदुसष्ट अंकांनी वधारून पंचवीस हजार तीनशे बेचाळीसच्या पातळीवर बंद झालाय. या तेजीमुळे बी एस ई सूचीबद्ध कंपन्यांचे बाजार भांडवल चारशे एकोणसाठ लाख कोटी रुपयांवर पोहोचले असून एकाच दिवसात गुंतवणूकदारांच्या संपत्तीत सहा लाख कोटी रुपयांची मोठी वाढ झाली आहे. विशेषतः संरक्षण क्षेत्रातील समभागांनी पाच टक्क्यांपर्यंत उसळी घेत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. भारत इलेक्ट्रॉनिक्सच्या शेअरमध्ये नऊ टक्क्यांहून अधिक वाढ झाली, तर एशियन पेंट्सच्या शेअर्समध्ये सर्वाधिक घसरण नोंदवण्यात आली. मिड कॅप आणि स्मॉल कॅप निर्देशांकांनीही दीड टक्क्यांहून अधिक वाढ दर्शवत चौफेर खरेदीचा कल स्पष्ट केलाय. सोन्या चांदीच्या किमतीत झालेली अभूतपूर्व वाढ थांबण्याचं नाव घेत नसून वायदा बाजारात चांदीची किंमत प्रति किलो तीन लाख एकोणऐंशी हजार रुपयांच्या ऐतिहासिक पातळीवर पोहोचली आहे. सोन्याच्या दरातही सुमारे चार टक्क्यांची वाढ होऊन ते प्रति दहा ग्रॅम एक लाख त्रेसष्ट हजारांच्या वर गेलंय.
जागतिक बाजारपेठेत डॉलरचं मूल्य चार वर्षांच्या निच्चांकी स्तरावर घसरल्याने गुंतवणूकदारांचा कल मौल्यवान धातूंकडे वाढला असून आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याने पाच हजार दोनशे डॉलर्स प्रति औंसचा टप्पा ओलांडलाय. डॉलरच्या घसरणीमुळे आणि अमेरिकेतील अस्थिर धोरणांमुळे चालू वर्षात सोन्यात वीस टक्के तर चांदीत तब्बल साठ टक्के वाढ नोंदवण्यात आली आहे. जागतिक ई कॉमर्स क्षेत्रातील दिग्गज कंपनी अमेझॉनने पुन्हा एकदा मोठ्या कर्मचारी कपातीची घोषणा केली आहे. कंपनी आपल्या कर्मचाऱ्यांपैकी सोळा हजार पदे कमी करणार असून गेल्या तीन महिन्यातील ही दुसरी मोठी कर्मचारी कपात आहे. यापूर्वी ऑक्टोबर महिन्यात कंपनीने चौदा हजार कर्मचाऱ्यांना कामावरून काढलं होतं. प्रामुख्याने Amazon Web Services, retail, Prime Video आणि एच आर विभागावर याचा परिणाम होईल. कोरोना महामारीच्या काळात झालेली अतिरिक्त नोकरभरती, आता वाढलेला आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा अर्थात ए आय वापर ही या कपातीमागची मुख्य कारणं मानली जाते. ए आयमुळे प्रशासकीय कामं आणि कोडिंगमधील जटिल समस्या वेगाने सुटत असल्याने मानवी श्रमाची गरज कमी होते. कंपनी आता खर्च कमी करण्यासाठी वेअरहाऊसमध्ये रोबोटिक्स आणि ऑटोमेशनवर अधिक भर देते. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाच्या वृत्ताने संपूर्ण देश हादरला असतानाच पुन्हा एकदा विमान अपघातांच्या भीषण आठवणी ताज्या झाल्या आहेत. मनोरंजनाच्या जगातील अनेक दिग्गज कलाकारांनी अशाच दुर्दैवी अपघातात आपले प्राण गमावले आहेत. नदिया के पार फेम अभिनेते इंदर ठाकूर यांचा यात समावेश असून एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये एअर इंडियाच्या विमानावर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात त्यांच्यासह पत्नी आणि मुलाचा मृत्यू झाला होता. या भीषण अपघातात कोणाचेही अवशेष हाती लागले नव्हते. त्याचप्रमाणे पा चित्रपटातील बालकलाकार तरुणी सचदेव हिचा दोन हजार बारामध्ये नेपाळमध्ये तिच्या चौदाव्या वाढदिवसाच्या दिवशीच विमान अपघातात मृत्यू झाला. सूर्यवंशम अभिनेत्री सौंदर्या हिचाही दोन हजार चारमध्ये निवडणूक प्रचारादरम्यान हेलिकॉप्टर कोसळून मृत्यू झाला होता. त्यावेळी त्या गरोदर होत्या. तर बॉलिवूडची प्रसिद्ध गायिका आलिया हिचे विमानही उड्डाणानंतर काही वेळातच कोसळले होते. या अपघातांनी केवळ चित्रपटसृष्टीच नव्हे तर अवघ्या जगाला सुन्न केलंय. बी सी सी आय आणि के के आरशी झालेल्या वादामुळे बांगलादेशच्या पुरुष संघाने दोन हजार सव्वीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपवर बहिष्कार टाकला असून त्यांच्या जागी स्कॉटलंडचा समावेश झालाय. मात्र या वादाच्या सावटात बांगलादेशच्या महिला संघाने थायलंडचा एकोणचाळीस धावांनी पराभव करून दोन हजार सव्वीसच्या महिला टी ट्वेंटी वर्ल्ड कपचं तिकीट मिळवलं. यासोबतच नेदरलँड्सच्या महिला संघानेही पहिल्यांदाच या जागतिक स्पर्धेसाठी पात्रता सिद्ध करत इतिहास रचलाय. इंग्लंड आणि वेल्समध्ये बारा जूनपासून रंगणाऱ्या या स्पर्धेत आता बारापैकी दहा संघ निश्चित झाले आहेत. पुरुष संघाच्या बहिष्काराने नाराज असलेल्या बांगलादेशी चाहत्यांसाठी महिला संघाची ही कामगिरी मोठा दिलासा देणारी ठरली आहे.